Ganpati Bappa Morya. सर्व गणेश भक्तांसाठी गणपती बाप्पांची एक कथा घेऊन आली आहे. तर कथेला सुरुवात करूया. माता पार्वतीने उटण्यापासून गणेशाची निर्मिती केली. माता पार्वती स्नानाला जात असताना आपलं रक्षण करण्यासाठी गणेशाला उभं केलं. गणेशाने आईच्या आज्ञेप्रमाणे दरवाजापाशी कोणालाही आत जाऊ दिलं नाही. भगवान शिव आले, पण गणेशाने त्यांनाही थांबवलं. शिव रागवले आणि दोघांमध्ये युद्ध झालं. गणेशाने शूरवीराप्रमाणे लढा दिला, पण अखेरीस भगवान शिवांनी गणेशाचं डोकं छाटलं. पार्वती माता खूप रागवल्या आणि जगाचा संहार करण्याची धमकी दिली. देवांनी शिवाला समजावलं आणि गणेशाला पुन्हा जिवंत करण्याची विनंती केली. शिवशंकरांनी सांगितलं, उत्तर दिशेला दिसेल त्या पहिल्या प्राण्याचं डोकं आणा. त्यांना एक हत्ती दिसला. त्या हत्तीचं डोकं आणून गणेशाच्या शरीरावर जोडण्यात आलं. अशा प्रकारे गणेश पुन्हा जिवंत झाले. पार्वती माता आनंदित झाल्या आणि गणेशाला आशीर्वाद दिला. देवांनी गणेशाला गणांचा अधिपती पद दिलं. त्यांना विघ्नहर्ता म्हटलंय, जे अडथळे दूर करतात. भगवान शिवांनी वचन दिलं, प्रत्येक पूजेच्या सुरुवातीला गणेशाची पूजा केली जाईल. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजेनेच होते. गणेशाचा आवडता पदार्थ मोदक आहे. गणेशाचं वाहन उंदीर म्हणजे मूषक आहे. गणपतीच्या मोठ्या कानांमुळे ते सगळं ऐकतात. लांब सोंड म्हणजे एकाग्रता आणि बुद्धीचं प्रतीक आहे. मोठं पोट म्हणजे सहनशीलता आणि धैर्याचं लक्षण. गणेशाचे दोन दात, एक तुटलेला, त्यामुळे
एकदंत. गणपती बाप्पा हे सुखकर्ता दुःखहर्ता आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.